हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही आलो, म्हणजे आम्ही चाललो पाटणोलीला आणि सागरदादाला घ्यायची नवीन गाडी. सो आम्ही आलो गाडी घ्यायला सागरदादा सोबत सर्वजण. आणि आता ते गेलेत गाडी बघायला. सो आता चालले मी. चला चू वेगनर. हा, डिक्की खोलून चेक करते काय?
गाडी चेक.
गाडी चेक करायला आणते. चल. आणि गाडीचे मालक बसले इथं डील करायला. झाला का फायनल? चालेल. बापरे. चला. हे कार्तिक, आता गाडी घेणार ना? बापरे, चावी बिवी घेऊनच बसला पहिले. पार्टी पाहिजे हा मला. पैसे दाखव. बापरे, किती पैसे घेऊन आला तू? किती पैसे घेऊन आला एवढे? मला देतो का? मला देतो? देतो का? देईन. हा काय? चला मग, घेतली काय गाडी? डील चालू आहे, डील चालू आहे. ओके, करा फायनल.
आज फायनल डील होणार. काल बुक केले चतुर्थी दिवशी.
हा, आज घेऊन झाले. चला. आणि गाडीची डील फायनल करतात. आणि मला पण घेऊन आले.
गाडी घ्यायला.
गाडी घ्यायला.
आमची नाही.
सागर दादा.
हा, एक वॅगनर, अजून एक.
अजून एक वॅगनर.
नुसता वॅगनर.
आमची वॅगनर, पिंटे भाऊची वॅगनर, सागर भाऊची वॅगनर, चैतनची वॅगनर, पाव्याची, सगळ्यांचे वॅगनरच.
वॅगनर गँग.
हा. आणि आमची चिऊचं बघा काय चाललंय. काय चाललंय चिऊ? टेम्पो. तुला टेम्पो पाहिजे का? मामांच्या बाबाला पाहिजे ना? <laughs> तुला पाहिजे टेम्पो? हॅलो, हाय. चलो. अरे, काम चालू आहे त्याचा. ओके, चालव टेम्पो. जायला पुढं. कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन कार्तिक. पूजा देते ना, गुण येतो. अय्या.
काकांच्या मोबाईल मध्ये बघ. जाय.
बाय.
आणि गाईज घेतली गाडी, ते गेले हा.
गाडी गेले तिकडे दाखव.
गेले, पुढे गेले. आणि सर्व आता येताना आमच्या सोबत आलते, आता गेले नवीन गाडी
गेले गेले, नवीन गाडी गेले.
हा, फोन आलाय का तुला? बरोबर.
हा गो बाई, हा काय बोलते म्हणते तुला? चला.
चालेल, चला, आता आम्ही निघालो. कुठे बघते? पाटणोलीला आमच्या घरी चाललो.
हॉटेल नाही घेतली चांगली.
चिवचे बाबा आम्हाला आता चालले शॉपिंगला घेऊन.
शॉपिंगला.
नंतर आम्ही जाऊ घरी पाटणोलीला.
आणि गाईजला बघा काय आठवलंय.
काय सांगते? सांग. हा, बनव बनव. आणि चिव घेते मोबाईलला कवर.
माहिती ना खराब होता मोबाईल तसा? बघ कुठली पाहिजे.
मस्त. ओके, बाबांसारखं आवडतं तुला.
हा?
बाबांसारखं आवडतं तुला. आणि गाईज कार बघा कसं काय दिसले आम्हाला, अँटिक युनिक. चालली ते. झाली शॉपिंग. आणि काही ते गेले वडापाव आणायला, पनवेलचं फेमस वडापाव. चलो, आणि आम्ही बस चिव आणि मी, चिव आणि चिवची मम्मा. आणि आणि चिवचे बाबा बघा काय घेऊन आले गाईस. या, खोलू काय? असं खोलू काय? या, ज्यूस.
मोजिटो.
मोजिटो. कसं आहे लगेच बघ.
तिला माहिती तिला कुठला आणलाय.
हा.
टेस्ट करतो.
तिला ब्ल्यू वालाच आवडतो, तो पुदिनाचा चेक करायचा आहे. या, चला, thank you. आणि पनवेलचा फेमस वडापाव तक्क्यावरचा. हा, चला या.
थांब थांब.
का पुदिना आणला ना? हं? पुदिना मोजिटो.
नाही, मोजिटो आहे. कॉकटेल आहे यार. तो ब्लूबेरी.
तुझा ब्लूबेरी ना, आम्हाला मोजिटो.
मी मला नाही आणला. मध्ये काढ.
उरण नाका, उरण नाक्याचा पनवेलचं मच्छी मार्केट, उरण नाका. चलो, गाडी. कसं लागतं ज्यूस? ब्लूबेरी छान लागतंय का? आणि चिव खाते वडापाव. हं? आणि ब्लूबेरी ज्यूस. नवीन कवर आणली बघा गाईस चिवनी मोबाईलला, मस्त. आणि बाबा गेले मंचुरियन आणायला. हं? मला मंचुरियन पाहिजे ते, सो मंचुरियन आणायला गेले. चला उठा डेडू आले शायनिंग. नुसतं खाऊ मंचुरियन. द्या.
आणि गाईज, आम्हाला भेटले आमचे मामा. फास्ट आहेत बाबा, बघत ना अजिबात. मामा सुपर फास्ट, बाबा बघतच ना अजिबात. गेले गेले, फोन लावला पाहिजे.
राहू दे आता.
बघते.
बाबा भेटले.
बाबा भेटले, बाबा गेले सुसाट. आपण गाडीत होतो, बाबा बाहेर होते ना, सुसाट गेले.
टायर लेट झाला.
हा, थोडा लेट झाला, बघितला नाही ना, लक्ष नव्हता.
फुल जाम.
आणि गाईज, इथं झाले ट्रॅफिक जाम आणि आम्ही खातो ट्रॅफिक मध्ये मंचुरियन. या गाईज, मंचुरियन खा.
पोलीस आलाय आत्ताशे.
हम्म?
पोलीस आत्ताशे आलाय.
हा काय.
आणि गाईज, हे बघा माझे फोन लिपस्टिक.
लिपस्टिक.
दोन ब्ल्यू, दोन ग्रीन.
कशाचे लिपस्टिक आहेत ते?
खाऊचे.
खायचे लिपस्टिक आहेत. ओके, तू नाही खात मंचुरियन?
नो, मी घरी खाईन माझ्या.
नंतर खा.
घरी नाही राहणार, इथं संपलं.
मस्त आहे, टेस्टी.
मम्मी, माझा नको खाऊ हं. डबा.
नाही, मस्त आहेत, गरम गरम.
आता मी
आणि समोर झालाय ट्रॅफिक जाम.
पप्पा.
सनरूफ मधनं आला.
सनसेट. मॅडम, संपले का नाही? आता चालेल. फायनली ट्रॅफिक मधून निघलो आम्ही. बरे झाले ना, जास्त ट्रॅफिक नाही भेटले, लगेच निघलो.
नाही तर मंचुरियन खायचं होतं ना, म्हणून ट्रॅफिक लागलेलं, बाकी काय नाही.
5 मिनिटात संपली.
मम्मी.
हा.
मला मंचुरियन नको, मला केळी पाहिजे.
चल चलो. आला आमचं घर गाईस. काय बघते? आलो घरी आम्हाला. आणि गाईज, आमच्या ताईंनी बनवल्यात भाकरी. हा बघा, आणि हे भक्तीसाठी बनवले सण. आणि एवढ्या भाकरी बनवून झाल्यात. आणि इथे ठेवलंय चिकन आणि इकडं पण चिकन. गाईज, नुसते रेसिपी आज ताईंच्या हातचं जेवायचं आज आम्हाला आराम. आणि आता आणि गाईज, आम्ही बसलो आता सर्वजण जेवायला. या जेवायला, स्पेशल नॉनव्हेज थाली. आणि इथं ताई बी बसली जेवायला, हे पण बसले. आणि पियुष संकष्टीचा झाला पण जेवण ना, <laughs> मामीला लवकर आठवण बोले. आणि इथं भाऊ बसलेत, नानी बसलेत आणि इथं चिऊ पण बसले जेवायला. जेव. काय खाल्ला? कोलबी भाऊ. या जेवायला, chicken fry.
2,000 years later.
आणि गाईज, आता आम्ही चाललो कुठे चिऊ? आमच्या शेतावरती. टेंट हाऊस लावून बसले चिऊ ना. चिऊने लावलाय टेंट हाऊस. चिऊने चिऊ टेंट हाऊस लावून बसले. चला, बाय. <laughs> आणि गाईज, आता आम्ही चाललो ताईंच्या शेतावरती आणि आमच्या पण तिथून शेतावरती फेरी मारून येऊ. सो चला आमच्या सोबत. नाही आणि पण चला.
चला.
गाईज, आम्ही चाललो आमच्या ताईंच्या शेतावरती. चला चला. हा, पोपटी बनवा, उपटी टाकली ना.
मटरची भारी लागते.
मटरची पोपटी. बनवू. कधी बनवायची?
आजच. कुकरला लावले तरी होत.
चालेल. काय बोलता?
बटाटे टाकायचे, चिकन टाकायचं एक दोन पीस.
आणि पोपटी
पोपटी बनवायची.
गाईज, आमचं पोपटीचा प्लॅनिंग झालाय, कधीपासून झालाय, पण तो सक्सेस होत नाही. आणि आम्ही आलो ताईंच्या शेतात. आई पडवल काकडी करतो ना. काय आहे? हा, काय बघितला? काय मँगो बघितला? हा, पडवल काकड्या. चला.
काकडी
आता नाही उठत तुझा. इथं आहे का? पिशे गेली आणायला, लगेच आणला लगेच. हं? आणि इथं मिरचीची झाडं आहेत.
दुधीवाला कसला मोठा आहे.
हा, बियाला ठेवला असेल ना तो. आणि मिरचीची झाडं काय. आणि आता आम्ही ताईंच्या एक शेतावरून निघलो दुसऱ्या शेतावरती जायला. चला. बघती काय नाही बघू. पॉपकॉर्न घेऊन आले काय? हं? बाबू काय करते? पतंग उडवते. बापरे, चला. आणि एक काजूचं झाड आणि काही आंब्यांचं झाड बघा. इतकुशा झाडाला आंबे आलेले आहेत छोटे छोटे.
थोडा होईत असेल.
मस्त काजूचं. आणि गाईज, आम्ही आता आले पपई काढायला. हा, घ्या पपई जे आम्ही बनवणार आहे तुटी फुटी. मस्त. चला, बस बस झाला. आणि गाईज, आम्ही आता करतो टॅमॅटो इथून.
आपल्या घरी आहे.
आपल्या घरी आहेत का? हे बघा टॅमॅटोचं झाड गाईज आणि इथे आहे टॅमॅटो. काढू का हे? लालसर झाले ते थोडेसे खराब.
चांगले असतील ते काढा.
पण पिशवी नाही आणली काही नाही, कशाला नुसतं काय घ्यायचं, नको, बस झाली. चला गाईज, एवढे घेतले आम्ही टॅमॅटो. चला, आणि आता गाईज चाललो आम्ही आमच्या शेतावरती. चिऊ कुठे झाली? शेतावर आमच्या. हा, आणि गाईज आम्ही आलो तर आता शेतावरती. बघूयात किती आंबे आले ते झाडांना. कसं आहे बघ ती शेतातला रस्ता मस्त. चला. हं? बघायला चालली का बाबांच्या सोबत? त्याला लागून आंबा येईल असा आंबा आहे बघ झाडाला आपल्या. हे बघ, तर बघ बाबांच्या बाजूला उचलून बाबा. हे बघा. हा मग हा थांबा, कुठे आहे? कुठे बघते आंबा, मँगो? समोर बघ, दाखव गाईजला.
अजून बारीक आहे.
बारीक आहे छोटू. काढते, काढ मग नीट काढा, डोले बंद कर, लस उडल. वड वड वड, खीच जोरात जोरात वड बाबू. फिरव, गोल गोल फिरव. हा बघ, दाखव, निघला आंबा. हे हे. आणि गाईज बघा आमच्या झाडाचे आंबे. हा हा, ओके, मस्त मस्त. चला, बारीक. गाईज आंबे बघा आमच्या झाडाचे, हाताला लागतात. अजून छोटे आहेत म्हणून मग काढत नाही, तरी पण अर्धा मोहर करपलाय. चला, निघला आम्ही घरी. काय आला बोलता? काय आला? काय आला चिऊ? लागली काठी? काठी बघू. बापरे बापरे, लईच रक्त आला. चला, दुखतंय, चल. असंच असतं बाबा. बोलता. हा, यश आहेत गाईज आमचा. बघा किती मोठा आहे. इथून थेट आंब्याच्या झाडापर्यंत. ये मग कुठला? हा हा, काय तो तिकडं तेवढा लांब मला पण नाही माहिती. मागच्या झाडापर्यंत, तिकडचं तो झाड दिसते ना तिथपर्यंत गाईज पूर्ण 1 एकर होतं आमचं शेत. हा बघा. आणि गाईज पोपट गेले बघा. आणि पोपट गेले आताच.
हो.
शेतात थेट दुसरे हसल्या, थेट दुसऱ्यांच्या शेतात.
घरी
तेव्हा व्हिडिओ काढायला घेतले. आणि गाईज आम्ही निघलो आता. चला, समोर सनसेट बघा. चिऊ, सनसेट बघ, छान ना? चला. आणि गाईज चिऊला देते मँगो कापून, तिला आंबा पाहिजे, सो कापून देते, या खायला. हं?
बंद करू?
थोडीशी
काय खाऊ?
मग खा ना. मस्त. कसं लागतंय आंबा? दाखव, खाऊन दाखव, गाईजला दाखव, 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 दाखव ना. आपल्या शेतावरचं दाखव कसं आहे, खाऊन दाखव, खाऊन. पक्का आंबट आहे हा.
हापूस आहे तो.
पिकल्यावरती पक्का गोड आहे हा. काय?
हापूस आहे.
हापूस आहे हो.
पिकल्यावर गोड लागतो.
काका. आणि गाईज, आता भक्तीच्या बाबांनी आणले आम्हाला जेवायला हॉटेलला सागरी.
देऊ का?
थांब, थांब, थांब.
घे ना.
डायरेक्ट प्लेटमध्ये देऊ? दे प्लेटमध्ये, तुला काय आहे?
आणि चिवाले अंकलच्या हॉटेलमध्ये.
कोण आहे?
कोण नाही.
झालता का चालू? नाही. आणि गाईज, आम्ही आता घेतलंय जेवायला आणि जेवायला मागवलंय चिकन भुना आणि भाकर. खाऊन बघतो कसं आहे.
वाटलं तर नाही.
मस्त. छान आहे. खाऊन नको. आणि यांचे पबजी चालूच. खाऊन दाखव बाबू.
सोलकढी दे.
आणि गाईज, आम्ही आलो होतो निखिल भाऊंच्या हॉटेलमध्ये. अस्सल आगरी, पनवेलला. कुठं? हा, पनवेलमध्येच आहे. या जेवायला, मस्त टेस्ट वगैरे एक नंबर आणि इंटेरियर.
पाणी बॉटल ना 250.
दाखवा, तिला दाखवा ना पहिले.
हे नाव लिहिलं पाहिजे.
ऑर्डर घ्या मॅडम, आमचं बिल द्या.
किती आला आमचं बिल?
आमचं बिल किती झालं मॅडम? मग नाव लिहायचंय का?
काय करते बघते?
नाव लिहिते का? चल, बिल बनवते बिल.
हा, बनव. भाऊ, किती झाला दाखव. तीन.
तीन भाकरी, जिरा राईस. लिहिला का?
दोन पाणी बॉटल.
भाकरी किती मिठाची खाल्ली?
भाकरी.
मिठाची खाल्ली.
चिकन भुना होता.
नाच बोला तिकडे.
किती झालं बिल? किशोर पाटील भक्ती.
एवढा तिला लिहिता येतो.
तेवढीच शाळा झाली तुझी.
कसं दाखव, दाखव. ये ये. कसं कसं?
ये. हा, तू बोला. ए, चला या आता.
हा हा हा, मुकी. हा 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 हा, मुकी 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 हा.
ए ए, ती दिसते का तू गोली गोली पान? ये ये ये, चला चला चला, या आता, आता चला आता, आता आता. आणि गाईस, पिशव्या पिशव्या बाहेरच ठेवल्यात आणि यांचा बघा लगेच खेळ चालू. हा, दोन पोरी आणि बाबा. हं? हो, काय करायचं? हा, हो, छान आहे. बापरे, उभा फुमार फुमार त्याला. ये दीदी. हा?
हॅलो फक्त उडव, हे कर जोरात. हा, बस.
ये ये, बोल. संपला संपला आहे आहे.
हलवू नको जास्त, नाही तर उडणार नाही. कर.
ये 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 ये, बलून बलून.
ठेवलेले आहेत ना दादा लॉक.
आणि आई आले हल्दीशी आणि पोरांना येताना घेऊन आले आईस्क्रीम. बाबू तुला नाही, बाबू तुला नाही, तुला नाही, बाबूला नाही, बाबूला नाही, नाही नाही, बाबूला नाही, नाही. ए, आईने आणलंय, आईने आणलंय. पूम काय? आ पू काय?
पण लागत नाही. याची स्प्रिंगच उडले.
पूम देऊ? पू पू पूम देते हा? देते. तुझी कुठे आईस्क्रीम? नकोय. ओके.
नाही तर तो लॉक
फोम देऊ बाबूला? काय काय करू बाबू? बाबांना सांग, बाबांना सांग फोडून द्यायला.
फिट करायला लागतं.
बाबा नाव, बाबा नाव दे.
झाले, तोडली.
आणि आले आले ऑपरेशन इकडे चालू लगत.
कुठलं ऑपरेशन?
हा?
झाली पुरी.
झाली पुरी, तुटली तुटली. आ आ आ आ करू काय? अगो बाई.
मग हे काय लागणार नाही परत तू आता.
अगो बाई, तरी पण शोध लावते ते घ्या हाताने.
हा बाबा, काय तुला फोडून देऊ?
तुला का?